ज्या निवडणूक आयोगावर टीका झाल्यानंतर सगळ्यात पुढे devendra fadnavis उभा राहून राहुल गांधींवर टीका करायचे, तेच devendra fadnavis आज मीडियासमोर निवडणूक आयोगाचे वाभाडे काढताना दिसत आहेत. आयोगाला कायद्याचं ज्ञान देताना पाहायला मिळत आहेत. 2 डिसेंबरला राज्यभरात पहिल्या टप्प्यातील अनेक नगरपालिकांमध्ये, नगरपरिषदांमध्ये होणाऱ्या निवडणुका यातल्या काही निवडणुका अचानक 2 दिवसांपूर्वी सांगून पुढे ढकललेल्या आहेत. बरं, नेमक्या कोणकोणत्या ठिकाणी असं झालेलं आहे याबद्दल स्पष्टता बराच काळ अनेकांना नव्हती, मीडियाला सुद्धा कळत नव्हतं. शिवाय यानंतर आलेला निर्णय आणखीनच वेगळा आहे. 3 डिसेंबरचा निकाल सुद्धा आता 21 डिसेंबरला लागणार आहे. त्यामुळे ज्या निवडणूक आयोगावर नेहमी विरोधी पक्ष आणि काँग्रेस तोंडसुख घेत असतो, तिथे आता यावेळी भाजप सुद्धा आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. काय घोळ आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओत करूयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. वोटचोरीच्या मुद्द्याला फडणवीस फेक नरेटिव्ह म्हणत निवडणूक आयोगाच्या बाजूने उभे राहिले होते. तेच आता निवडणूक आयोगावर प्रचंड चिडलेले दिसत आहेत, अर्थात राज्य निवडणूक आयोगावर. कारणही तसंच आहे. मागच्या महिन्यात राज्यातल्या सर्व नगरपंचायती, नगरपरिषदांमध्ये निवडणुका घोषित झालेल्या होत्या. प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीने युत्या आघाड्या करून या निवडणुकांमध्ये प्रचंड खर्च केला. प्रत्येक पक्षाला आपापल्या पद्धतीने युत्या आघाड्या करून या निवडणुकांमध्ये प्रचंड खर्च करावा लागतो. लक्ष द्या बरं का, प्रचंड खर्च. तुम्हाला माहिती आहे पैसा कधी वाटला जातो? आदल्या दिवशी. मग तो कधी येत असेल? साधारण त्याच्या आदल्या दिवशी. आणि साधारण त्याच दिवशी 24 नगरपालिका नगर परिषदांमधल्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. त्यामुळे प्रचारात आघाडी घेतलेल्या पक्षांची, पॅनलची चांगलीच पंचायत ठिकठिकाणी झाली. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे असं प्रथम दर्शनी दिसत आहे. हे पण खरं आहे की निवडणुकांमधला खर्च कुणालाही न परवडणार असतो. प्रत्येकच उमेदवार आपली सगळी ताकद लावून, वेळ लावून मागील अनेक दिवसांपासून या तारखेचं नियोजन करत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने जाहीर झालेल्या निवडणुका पुढे ढकलल्यामुळे त्याला मोठ्या अडचणी येतात. पण राज्य निवडणूक आयोग यावेळी भलतंच सिरियस दिसतंय. कसं? तर कायद्याच्या चौकटीत राहून काम करणार. म्हणजे एखाद्या ठिकाणी नगरपंचायतमध्ये एखादा जरी उमेदवार कोर्टात गेला आणि त्याचा निर्णय यायला थोडा उशीर झाला तर सरळ सरळ तिथली निवडणूक रद्द करून ती पुढच्या तारखेला घेतली जाणार. बरं, आत्ताशी पहिला टप्पा आहे. इथून पुढं जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका, महानगरपालिकांच्या निवडणुका हे बाकी, जिथं मागच्या 8 ते 10 वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीत.
एखाद्या मोठ्या रोडसाठी कुणीतरी कोर्टात गेलं म्हणून तसंच ते काम पेंडिंग राहतं कित्येक वर्ष, तसं निवडणुकांचं होतंय की काय असं झालं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. माझाही कायद्याचा अभ्यास आहे, मीही तज्ज्ञ वकिलांशी बोललो आहे असं म्हणत त्यानुसार न्यायालयाच्या निकालाचा अर्थ निवडणूक आयोगाने चुकीचा लावलाय असं ते म्हणाले. असं असलं तरी तिकडे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटले की असं होऊच कसं काय शकतं, निवडणूक आयोगातले अधिकारी अतिशय अनुभवी असतात, त्यांना कुणीतरी मंत्रालयातल्या PAने कार्यक्रम बनवला आणि तो लावून टाकला, एक प्रकारे ही भाजपची स्क्रिप्ट आहे असा त्यांच्या बोलण्याचा ओघ होता. आता समजून घेण्याचा प्रयत्न करू की नेमका घोळ झालाय काय. पहिली महत्त्वाची गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात OBC आरक्षणाची मर्यादा अनेक ठिकाणी ओलांडली गेली. यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती. सुप्रीम कोर्टाने जिथे जिथे अशी मर्यादा ओलांडली गेली तिथल्या निवडणुका नंतर घ्यायला सांगितल्या. पण जाहीर झालेल्या निवडणुका म्हणजे आत्ताच्या नगरपालिका आणि नगर परिषदाच्या ज्या 2 डिसेंबरला होणार त्यामध्ये कुठलीही अडवणूक किंवा कुठलीही बंधन सुप्रीम कोर्टाने लावलेलं नव्हतं. मग काय झालं? पहिला गोळ तर हा की राज्य निवडणूक आयोगाने आरक्षण मर्यादा चुकीची लावली. आत्ताचा जो दुसरा विषय आहे की 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषदा नगरपालिकांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काही ठिकाणी उमेदवार कोर्टात गेले. उदाहरणार्थ अनगर नगर परिषद खूप गाजली, त्याही ठिकाणी ज्यांचा अर्ज बाद झाला होता त्या उज्ज्वला थेटे या कोर्टात गेल्या होत्या. अशा निवडणुकांमध्ये कोर्टाचा निर्णय उशिरा आला हे कारण देत राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुका पुढे ढकलल्या. याचा अधिकृत आकडा त्यांनी दिला नाही. साधारण 24 ठिकाणी त्या 20 डिसेंबरला होतील, ज्याचा निकाल 21 डिसेंबरला लागेल. आता नागपूर खंडपीठाने आणखी एक निकाल दिला की 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकांचा निकाल देखील जो 3 डिसेंबरला येणार होता तोही आता 21 डिसेंबरलाच द्यावा लागणार. बरं, या सगळ्याच पक्षांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगता येईना ती गोष्ट अशी की 2 दिवस आधी निवडणुका पुढे ढकलल्यावर जो काही 8 दिवस आधी सुरू केलेला जेवणाचा दारूचा खर्च असतो तो त्यांच्यासाठी 20 दिवसांनी वाढलेला आहे. हो, लोक जमिनी विकून आपला राजकारणाचा नाद पुरा करत असतात, त्याचं म्हणजे आता हे अवघड जागेचं दुखणं झालेलं आहे. तळीरामांची मात्र यात चांगलीच मजा झालेली आहे. असो, नेहमीप्रमाणे या निवडणुकातही पैशांचा धुरळा होताना दिसतोय. शिवाय 3 तारखेचा निकाल आता 21 डिसेंबरला गेल्यामुळे मतदानाच्या पेट्यांना असल्या थंडीत राखण करण्याची वेळ सगळ्याच पक्षांच्या कार्यकर्त्यांवर आली आहे.
एकंदरीतच काय तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी Maharashtra कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.